अंगणवाडी सेविकांनी एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना पत्र देऊन लाडकी बहीण योजनेच्या गृह चौकशीसह पीएम मातृवंदन योजनेचे काम करण्यास असमर्थ असल्याचे सांगून बहिष्कार टाकला आहे. प्रामाणिकपणे लाडक्या बहिणीचे काम करून शासनाने अजूनही प्रोत्साहन भत्ता दिला नाही. मानधन कमी आणि कामे जास्त करायला लावले जात असल्याचा अंगणवाडी सेविकांचा आरोप आहे. राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रसिद्ध झाली. अंगणवाडी सेविकांनी त्यासाठी अपार मेहनत घेतली. त्यांना एका अर्जामागे पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे आश्वासन देण्यात आले होते, मात्र त्याची पूर्तता करण्यात आली नाही. पन्नास रुपये प्रति लाडकी बहीणचा प्रोत्साहन भत्ता मागील एक वर्षात दिला नाही. कामाची ऑनलाईन व्याप्ती वाढली. आता आरोग्य विभागाची आशामार्फत केल्या जाणारी मातृवंदना योजनेचे काम करायची जबाबदारी सुद्धा अंगणवाडी सेविकांना देण्यात आली आहे. या सर्व बाबीने त्रस्त सेविकांनी बहिष्कार टाकला आहे. आधीच कमी मानधन अंगणवाडी सेविकांना मिळते, त्यात कामाचा अतिरिक्त भार सहन करावा लागत आहे. एकीकडे लाडक्या बहिणीला दरमहा दीड हजार रुपये दिले जात आहे, तर दुसऱ्या बहिणी हक्काचे पैसे दिले जात नाही. हा भेदभाव कशासाठी असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. राज्य सरकारला आता जाग आली नाही तर ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकून आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा दिलाय. अंगणवाडी सेविकांनी आक्रमक पवित्रा घेतल्याने लाडक्या बहिणीच्या गृह चौकशीचा खोळंबा झाला. अंगणवाडी सेविकांना लहान मुलांचे एफ आर एस करावे लागत आहे, फोटो काढून अपलोड करावे लागत आहे. आमचे मानधन वाढवले नाही, लाडक्या बहिणीचा प्रोत्साहन भत्ता दिला नाही, त्यातच मातृवंदन योजनेचे कामही दिले आहे. अतिरिक्त कामामुळे आम्ही त्रस्त झालो आहे. आता लाडक्या बहिणीच्या गृह चौकशीचे आदेश दिले आहे.
च्या अनुषंगाने यवतमाळ जिल्ह्यामध्ये दोन निकषांवर सध्या पडताळणी सुरू आहे. त्यामध्ये एका घरातील दोनपेक्षा जास्त महिलांनी जर अर्ज केलेले असतील तर त्याची पडताळणी सुरू आहे आणि एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातल्याच महिला यामध्ये पात्र ठरतात. या वयोगटाच्या बाहेरच्या जर महिला असतील तर त्यांना सुद्धा यामध्ये अपात्र करावं लागेल. तर या दोन्ही बाबींची पडताळणी सध्या जिल्हाभरात अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकोणपन्नास हजार सातशे पस्तीस एवढ्या महिलांची यामध्ये पडताळणी होणार आहे.
आम्हाला तर नवे नव्याने लाडकी बहीण ही योजना राबवली होती शासनाने. ते घरोघरी जाऊन चौकशी करायचे आदेश आम्हाला दिले आहे. पण आदेश देताना हा विचार नाही केला सरकारने की डायरेक्ट ह्या अंगणवाडी सेविका घरापर्यंत पोहोचते. तळागाळात का काम करणारे आम्ही कर्मचारीच आहे. बाकीचे नुसते वरचे अधिकारी जे आहे ते तिथनंच आपल्याला सांगते की हे आदेश दिले आहे, ह्याचं काम करावं म्हणून. पण तळागाळापर्यंत जात असताना एका घरात जर समजा तिघी जणी असल्या, एका घरात जर तिघी जणी लाभ घेणाऱ्या असल्या तर त्यातली एक अपात्र ठरवा असं सांगितलं आहे. जर समजा त्या तीन जावा जर एका घरातल्या असल्या आणि त्याच्यातली जर आपण एक अपात्र ठरवली तर त्या बाकीच्या आपल्यावर येऊन तुटून नाही पडणार का, ज्यांचं नाव आपण कट केलं ते तर लोक आपल्यासोबत भांडणारच ना.
तुमची काय काय मागणी आहे?
तर आमची मागणी आहे की जे पन्नास रुपये मानधन म्हणजे हे दे देऊ कबूल केले होते प्रोत्साहनपर भत्ता ला लाडकी बहिणीचा, तर तो अजूनही दिलेला नाही आहे शासनाने. तो भत्ता आम्हाला द्या. प्रत्येक कामाचा आम्हाला मोबदला जर भेटला तर प्रत्येक बाई करायला तयार आहे, पण तुम्ही जर समजा मोबदला देत नाही आहे, नुसतं एखाद्या गध्यासारखं आमच्यावर ओझंच ओझं लादत आहे. एफ आर एसचं एफ आर एस झाला की मातृत्व वंदन योजना, मातृत्व वंदन योजना झाली की लाडकी बहीण, अजून काही पुन्हा चौथं निघालं तर तेही आणून टाकण्याचा शासनाचा निर्णय काही मागे येत नाही. त्याच्यामुळे आम्ही आता जर आम्हाला मोबदला दिला नाही, मोबदला तर त्याचा भेटलाच नाही आहे, पन्नास रुपये फॉर्म म्हणून आम्हाला कबूल केले होते, ते काही आम्हाला दिले नाही, तर मग कोणत्याही कामाचा आम्हाला मोबदला भेटत नाही. नुसतं गध्यासारखं काम करा आणि ओझं वाहत राहा. त्याच्यामुळे आम्ही आता याच्यावर बहिष्कार टाकणार आहे. आली वेळ तर मोर्चाही काढू.
काय नाव तुमचं?
वर्षा नानाजी देवतळे.
मीटिंग झालेली आहे. त्या मीटिंगमध्ये आम्हाला प्रत्येकांना याद्या दिल्या आहे, त्याच्यात त्यांचे नंबर आहे आणि प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन तुम्ही त्यांची माहिती घ्या, त्यांचे कुपन पहा, त्यांच्याकडे गाडी आहे का पहा. ह्या गोष्टी सर्व आम्हाला लोक कसे सांगणार आहे? आज जर आम्ही त्यांची चौकशी केली तर ते लोक आम्हालाच म्हणतील, आमच्यावरच काही तक्रार करेल. उद्या आम्ही आमच्या नोकरीचा काही ना काही धोका आहे ना. आम्हाला एफ आर एसचं काम दिलं आहे, तीन ते सहाचे एफ आर एस आहे, सात महिने ते तीनचे एफ आर एस आहे. दिवसभर आम्हाला त्याची रेंज नसते, सकाळी आठ वाजतापासून जावं लागते तर दहा वाजेपर्यंत. पुन्हा अंगणवाडी घ्या, अंगणवाडीचं काम झालं की परत जा, परत ते काम करा. अशा आम्हाला एक ते दहा तारखेपर्यंत वजन उंची भरणं, एफ आर एस तीन ते सहाचे करणं, गरोदर स्तनदा लसीकरण, इतके कामं वाढून दिले आहे. पगाराच्या हिशोबानं आम्हाला कामं करायला बिलकुल भयानक त्रास होत आहे.
आता नव्याने कोणतं काम दिलेलं आहे? कोण्या योजनेचं काम दिलेलं आहे?
आता हे मातृत्व योजनेचं काम दिलं आहे, लाडक्या बहिणीचं काम दिलेलं आहे, तर ते घरोघरी जाऊन सर्वे करा आणि ते सगळं आम्हाला सांगायला सांगितलं आहे.
काय नाव?
काय ना?
प्रणाली राखडे, उमरसरा क्रमांक आठ.